नमस्कार मंडळी, welcome to Bhausaheb Ankita vlog. आज साडेपाचलाच उठलोय, म्हणजे जोडाजोडीचंच काय जजमेंट जोडा नळ्या सगळ्या पांगलेल्या होत्या, त्या आता गोळ्या केल्या, ती एरियावर आपल्याकडे जोडल्या. आता घासाचं काय अर्धा एक तासात भरणं होईन ते होईन, घ्यायचं आणि सोने घ्यायचं त्याच्या आपलं कांदा काटायला राहिलाय ना अजून उद्या होईन. मग बाळाची ज्वारी काढायची, मग बघू. लय गार लागते राहून उन्हाळ्यात, सकाळच्या परी गार लागते, दिवसाहून त्याने दुखणे आल्या सगळ्यांना आमच्या घरात. पालकची भाजी बघ- बघा मित्रांनो कसं आहे आपला भुईमुग बघा, पाणी कमी पण एवढा भुईमुग आपला जगेन कसं तरी करून. एवढा भुईमुग आला, दोन चार कोण्या झाल्या, वर्षभर शेंगदाणा पुरतं. त्याच्यामुळे लय काय टेन्शन नाही घ्यायचं, निवांत राहायचं. निघालो मित्रांनो आता कांदा काढून काटायला. तब्येत खराब आहे, परीचं दुखतंय, बाईचं दुखतंय, पण संध्याकाळी दवाखान्यात नाही ठरलं. राहणार होतो घरी, पण पुन्हा बाईन ते म्हणले नाही बरं वाटलं तर दुपारी बोलू, नाही तर मग संध्याकाळी तर दवाखान्यात जायचं. ते लय तब्येत खराब आहे घरच्यांची, चालूच असते लय टेन्शन. काय करता, पर्याय नाही काम केल्याशिवाय शेतकऱ्याला. कोणी काय नाही, मग सिरीज काढली होती मित्रांनो, त्यामुळे विहिरीतलं पाणी आपलं थोडंच राहिलं बघा, आहे का तळाला गेले. तेवढ्यात आपला गवती घास होईल, त्याच्यामुळं आपण काय केले आता जाता जाता कामाला चालू केले. बघू फुल चाललं त्यानं पुन्हा मोटर बंद करावं लागेल. संध्याकाळपर्यंत काय पाणी काढून घेतात राहत नसतं. बघू आता आपलं नशीब झालंय चालू, आपल्या नशिबाने पाणी किती मारते बघावं लागेल, आता हो व्हायचा. हे बघा मित्रांनो, आपण गेल्या वर्षी ना हे अडीचशे रुपये झाड घेतलं होतं केसरचा म्हणून. आज सगळे म्हणायचे डुप्लिकेट देतात, डुप्लिकेट देतात, पण डुप्लिकेट नाही दिलं. एक वर्षाच्या त्याला ना मोहर लागलाय, म्हणजे हे झाड ओरिजिनल दिलं, फसलो नाही म्हणायचं नाही. घास घास झाला मित्रांनो, हा गवती घास झाला भिजून बघा, आले आता थोडं राहिली. म्हणजे शावेळी शिरीतल्या पाण्याने जरा बरोबर झाले, नाही लय काटा व्हायचा. आज काय बंद नाही घेण्या परवाला खेळवाय नाही, काहीच नाही, काहीच नाही. आता डायरेक्ट कामाला बंद करायचं आणि पळायचं. एक तास झाला आधी गेले आपले, तरी त्यांची बराबरी करावं लागेल, कारण पाथा आपापलेच घ्यावं लागतात. जेवण करून निवांत बसलो, बाळा मोबाईल बघतोय, मागा तिकडं झोपली वहिनी इकडं झोपायचा एक तासभर. मित्रांनो कामावर लवकर आले, परीला काही औ औषध आणायचे आणि मी ना आता कोळधरणाला बाजारला चाललोय. बाजार तिकडून आणायचा, परीला औषध आणायचं. बघू आता उशीर होईल, सव्वा पाच वाजून गेले फार. आता चाललोय बाजारला. परूला सर्दी झाली हो का, आका पाकिट पैसे बघते. चाललो कोळधरणला मित्रांनो, मी ना आका बाजारला बघा आता साडेपाच वाजल्यात, बाजार दोन हप्ते झालं नाही पण करावं लागेल ना, त्याच्यामुळे चाललो.
बाजार करून चाललो मित्रांनो, पण दाढी करायला गेलो तिथं इतका कारागीर चांगला होता, एकदम जमाने एक तास दाढी कोरायला लावले. बघा कोरलेली दाढी चांगली दिसती का आपली डायरेक्ट प्लेन केलेली ती कमेंट मध्ये नक्की सांगा. आता चाललोय ट्रॅक्टर येत्यात रोडने बी वाटते. अंधार पडला, पाच सात वाजले मित्रांनो आपल्याला बाजारावरून यायला. अंकिताने हा मशाली भात करायचा आहे, तांदूळ काढलेत, अण्णा बसल्यात, बाई बसली, परू अंकिता परू झोपली होय पिली. मित्रांनो, कोरलेली दाढी चांगली वाटते का नाही बरं ते नक्की कमेंट मध्ये सांगा. आता आपले काढून टाकायला बरेच जण म्हणते ते सारखे मला क- करायची होती पण नको करू कोरू नको करू, पण आज कोरलीच मी बाजारला गेलो. मला दाढी चांगली दिसते का रे?
नाही.
खरं सांग की.
खरंच चांगलं दिसत नाही. निम्मी पिकली निम्मी पांढरी तर निम्मी पिकली.
आजच केली पहिले ते म्हणलं बघा नाही चांगली दिसली तर काढून टाकणार मी.
हे राहायचं.
नाही दिसत चांगलं.
नाही दिसत आका तुला काय वाटतं?
मी तुला पहिल्यांदा सांगितले.
हे नाही पट.
बरं राहू दे आता चार आठ दिवसात कर.
नाही.
होय बाई, तुला काय वाटतं, काढायची का ठेवायची? घरी काढतो उद्या.
नग राहू दे कसं.
तर पन्नास रुपये घातलं तर त्याचा काहीतरी फायदा.
पन्नास रुपये घातले तर ह्याला लय अवघड आहे.
राहू दे ना, आठ चार दिवसांनी कर.
मग आता आठ चार दिवस ठेवणारच आहे. सकाळी आता नको होत होती पण कोरली, आता बघू काय होते.
एकशे वीस रुपये.
आठ दिवस ठेवायचे. मित्रांनो बघा, पगार पगार नव्हता, आकाचाच पगार आता ते टाका बाजाराला. ही एक पिशवी आता का तिकडे एक पिशवी. पंधरा दिवस झाले बाजारच केला नाही, मग काय घरातलं सगळं संपलं. मग आज सगळं आणले, बाजार बिजार निवांत झाला. आता पुन्हा पंधरा दिवस टेन्शन आहे, भाजीपाला आणला की आणायचा. करा स्वयंपाक, बघू नका. हा का भुकेली, मी भुकेलो का च्या आणि बिळ खाणार आहे आता.
आज सगळ्यांनी जेवढ्यांना सर्दी दुखणं आणखी तुला बी असलं ना तर त्या गोळ्या खा.
पावसाच्या
माझं नाही काय दुखत.
मी खाते बाई मामा मग ते माझं नुसतो
माझं दोन दिवस माझं चालू झालं, माझं नाही काय झालं.
सगळ्या ह्याला सुद्धा चारते, ह्यांना खाल्ल्या बघत आहे.
असं झोपल्यावर आज झोपलेच नाही मी, काय सांगू.
खातो बा मी पण.